नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील M B B S आणि B D S CAP round two साठीची seat matrix आलेली आहे. या ठिकाणी आपण ही seat matrix पाहू शकतो. या सीट मॅट्रिक्समध्ये आता आपण पाहणार आहोत की गव्हर्नमेंट M B B S तसेच प्रायव्हेट M B B S कॉलेजमध्ये राऊंड टूसाठी किती सीट व्हॅकंट आहेत. तर या पी डी एफमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी कॉलेजेसची माहिती देण्यात आलेली आहे. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, टोटल नंबर ऑफ कॉलेजेस जे काही government M B B S colleges आहेत ते आहेत थर्टी थ्री आणि या कॉलेजेसमध्ये राऊंड टूसाठी विद्यार्थ्यांसाठी three hundred and sixty nine seat available असतील. या ठिकाणी तुम्ही कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांसाठी किती सीट अवेलेबल आहेत त्या पाहू शकता. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट M B B S कॉलेजचा विचार केला तर प्रायव्हेट M B B S कॉलेजमध्ये राऊंड टूसाठी eight hundred and forty seat available आहेत. यामध्ये राऊंड टूसाठी नव्यानं एक कॉलेज ॲड झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही या कॉलेजचं नाव पाहू शकता, R K Damani Medical College and Shri Ramchandra Institute, Chhatrapati Sambhajinagar हे एक नवीन कॉलेज राऊंड टूसाठी आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट M B B S तसेच प्रायव्हेट M B B S कॉलेजच्या राऊंड टूसाठी जवळजवळ बाराशे नऊ सीट अवेलेबल आहेत आणि या सीटवर राऊंड टूमध्ये विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होतील. त्यानंतर जर आपण बी डी एस कॉलेजचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांना बी डी एस या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, गव्हर्नमेंट बी डी एस कॉलेजमध्ये one hundred and forty seven seat available आहेत. तसेच जर आपण प्रायव्हेट बी डी एस कॉलेजचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, प्रायव्हेट बी डी एस कॉलेजमध्ये आत्ता सध्या एक हजार सहाशे सव्वीस सीट अवेलेबल आहेत आणि या सीट्सवर राऊंड टूमध्ये विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात. प्रायव्हेट बी डी एस कॉलेजचा जर आपण विचार केला तर जवळजवळ सत्तर टक्के सीट ज्या आहेत त्या राऊंड टूसाठी अवेलेबल आहेत. त्यामुळे प्रायव्हेट बी डी एस कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो राऊंड टूमध्ये फार कमीवरती येण्याची शक्यता राहील. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना M B B S आणि B D S CAP round टूसाठी standard preference list हवी आहे, अशा विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत M B B S आणि B D S round टूसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल, जेणेकरून तुमच्या चॉईस फिलमध्ये चुका होणार नाहीत व राऊंड टूमध्येच तुम्हाला कॉलेज मिळण्याची शक्यता राहील. तरी ज्याही विद्यार्थ्यांना M B B S आणि B D S round two साठी प्रेफरन्स लिस्ट हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.